मंडळी, उन्हाळा खूप असह्य होत चाललाय ना, मग आपण काही आहाराविहाराचे खाण्यापिण्याचे बदल केले की हाच उन्हाळा जरा सुसह्य व्हायला मदत होईल. म्हणूनच आज आपण थंडगार मठ्ठा आणि नाचणीच्या पिठाचे आंबील कसे करायचे ते बघणार आहोत. खूप सोप्या अशा रेसिपी आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha recipes मध्ये तुमचे स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण मठ्ठा करणार आहोत. त्यासाठी मी काय केले, एक मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर याचे मिक्सरमधून वाटण करून घेत आहे. आता आपल्याला जितके ग्लास मठ्ठा करायचा आहे तेवढे ताक आपण एका भांड्यात काढून घेऊ. इथं मी दोन ग्लास ताक घेतले, त्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा हिंग घातलं आणि अर्धा चमचा जिरेपूड घातली. आता आपण जे मिक्सरमधनं कोथिंबीर, आलं आणि मिरचीचं वाटण केलं ते वाटण यामध्ये घालून घेऊ. आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा साखर घालून मिश्रण चांगले ढवळून घ्यायचे. आपला मठ्ठा तयार आहे. आता दोन ग्लास घेतले मी, त्यामध्ये बर्फ घातलेला आहे आणि तयार केलेला मठ्ठा यामध्ये घालते. तुम्ही फ्रीजमध्ये हा मठ्ठा ठेवून नंतरसुद्धा गार पिऊ शकता. दिवसातून एक वेळा ताक किंवा मठ्ठा अवश्य प्या, तब्येतीस खूप चांगले आहे. आता आपण नाचणीच्या पिठाचं आंबील बघूया. यासाठी मी दीड चमचा नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन ते अडीच चमचे दही घालायचं, थोडंसं पाणी घालून मिश्रण चांगलं कालवून त्याची पेस्ट करून घ्यायची आणि हे मिश्रण आपल्याला आंबवायला ठेवायचं आहे. कमीत कमी दोन तास किंवा चार ते पाच तास हे मिश्रण आपल्याला आंबवत ठेवायचं आहे. चार ते पाच तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं नाचणीचं पीठ छान आंबलेलं आहे. आता एका कढईमध्ये मी अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यात चवीनुसार मीठ घातलं आणि हे पाणी उकळायला ठेवलं. जोपर्यंत पाण्याला उकळी येते तोपर्यंत मी चार पाच लसूणच्या काड्या, एक हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे याचा चांगला ठेचा करून घेतलेला आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं पाणीला उकळी आलेली आहे. आंबवलेलं पीठ आपण कढईमध्ये घालूया. चमचा कॉन्स्टंट ढवळत राहायचा म्हणजे त्या पिठाच्या गाठी होत नाहीत. आता हे मिश्रण आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहे, त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. कॉन्स्टंट मिश्रण ढवळत राहावे लागते, नाहीतर त्याच्या गाठी होतात. एक दोन ते तीन मिनिटात त्याला चांगली उकळी येते. आता तयार केलेलं मिरची, जिरे आणि लसूण याचा ठेचा यामध्ये घालायचा आणि गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्ण गार करून घ्यायचे आहे.
मिश्रण पूर्ण थंड झाले की यामध्ये थंडगार ताक घालायचे. तुम्हाला आंबील कितपत पातळ हवे त्या अंदाजानुसार ताक घालावे. ताक मधुर असावे. आपले नाचणीच्या पिठाचे आंबील तयार आहे. नाचणी ही गुणधर्माने थंड असते, तसेच भरपूर पौष्टिकही असते, पचायला हलकी असते. त्यामुळे उन्हाळ्यात हे आंबील अवश्य सेवन करावे. कशा वाटल्या दोन्ही रेसिपी? सोप्या आहेत, पौष्टिक आहेत आणि उन्हाळ्यात अवश्य सेवन कराव्यात अशा आहेत. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त हेल्दी रेसिपी आम्ही नेहमीच आमच्या चॅनलवर दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.